आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील नवऱ्या तरुणाची फसवणूक करून नववधूनं घरामध्ये डल्ला मारत धूम ठोकल्याची घटना लखमापूर येथे घडली आहे. लखमापूर येथील तरुणाला नातेवाईकांच्या संपर्कातील व्यक्तीनं लग्नासाठी वधूचं स्थळ सुचवलं होतं. वधूचे छायाचित्र दाखवल्यानंतर नांदेड येथील लीना बालाजी मंदाळे या तरुणीशी 2 लाख रुपये देऊन विवाह करण्याचं ठरलं. ठरल्याप्रमाणे एक महिला, एक पुरुष वधूला घेऊन लखमापूर येथे आले. दोघांचा हळद छोटेखानी विवाह पार पडला. त्यानंतर वधू पक्षानं आपल्याला रजिस्टर विवाह करायचा आहे म्हणून वधूवरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नाशिक येथे बोलावलं. नाशिक येथील पंचवटीतील साई वैदिक येथे विवाह करण्याअगोदर वधू पक्षानं वाढीव पैशांची मागणी केली. 2 लाखात ठरलेला विवाह 2.5 लाखात पार पडला. विवाहाचे सर्व सोपस्कार पार पडल्यानंतर नवरदेवाचे कुटुंब लखमापूर येथे आले. 4 दिवसानंतर रात्री नववधू लीना हिने सर्वांसाठी बनवलेल्या जेवणामध्ये विषारी गुंगीचं औषध मिसळलं. सगळ्यांनी रात्री जेवण केल्यानंतर काही वेळातच सर्वांना गुंगी चढली आणि सर्वजण झोपी गेले. नवीनच शुभकार्य झाल्यामुळे नातेवाईक मुक्कामी होते. त्यातल्या एका महिलेच्या कानातले दागिने, गळ्यातील मंगळसूत्र आणि रोख रक्कम 50,000 रुपये घेऊन नववधूनं पोबारा केला. सकाळी संपूर्ण परिवाराला चक्कर येत असल्याचं जाणवलं. उठून बघितल्यानंतर नववधूचा प्रताप लक्षात आला. सगळ्या परिवारानं हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेतले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच सटाणा पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, पोलीस हवालदार निंबा खैरनार करताय. ग्रामीण भागातील मुलांना विवाहासाठी वधू मिळत नसल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. या अडचणीचा फायदा घेत प्रत्येक गावामध्ये लग्न जमवणारे एजंट तयार झालेले आहेत. या समस्येतून लाखो रुपयांची फसवणूक होते. आवाज बागलाणचा या वृत्तवाहिनीसाठी सुनील खैरनार.